नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक चोवीस. मधमाशी एक उत्तम गुरु. स्वतः भगवान दत्तात्रयांनीच मधमाशीला गुरु केले की जी मधमाशी फुलांवर बसते, फुलांना थोडीही इजा होऊ देत नाही, अलगद मध गोळा करते आणि त्यासाठी सुरेख असं घरकुल बांधून त्यात तो मध संकलन करते. आणि दत्तात्रेयांनी हे करण्याची, तिला गुरु करण्याची गरज काय आहे, तर माणसानी माणसाची आपल्यासारख्यांची दृष्टी फक्त पोळ्यावर जाते, पण तिच्या कर्माकडं बघून ती जे पोळं असतं, ती मध गोळा करते, त्यांनी खूप आनंदित होत असते. पण दत्तात्रेयांनी काय पाहिलं की ज्यावेळेस माणूस तिच्यावर पोळ्यावर दृष्टी पडल्यावर माशांना हुसकावतो, जाळ करतो, त्याला बाजूला काढतो जा आणि ते पोळं काढून घेतो आणि त्यातला मध काढून घेतो, त्यावेळेस त्या मा माशा दुःखी होतात, हैराण होतात, काही जण जळून भस्मसात होतात मग आणि सैरभैर होतात आणि दुःखी होतात. मग हे भगवान दत्तात्रय म्हणतात, अशा निष्कर्षाप्रत येतात की संचय कधीही करू नये. संचयने फल दुःख होय. मधमाशीने एवढा मधाचा संचय केला, एवढा संचय केला, एवढं प्रचंड पोळ्यामध्ये आपण दोन दोन बाटल्या मध काढत असतो, मग पण तो मध त्यांना उपयोगी आला का? नाही. मग ह्याचं मधमाशीला गुरु का केलं, तर वेदांच्या अपरिग्रह ह्या आज्ञेचे स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. माणूस म्हणणार दत्तांचे ठीक आहे हो, आम्हाला संचय न करून कसं भागेल? आपण थोडा दृष्टिकोन बदलायला काय हरकत आहे? तर जशी संचय करणं ही माणसाची उपजत बुद्धी, तशी फुलातील मध गोळा करणं मधमाशीची प्रवृत्ती आहे. हे आपण पाहिलं. पण माणसाला फुलातला मध दिसतो का? नाही. पण मधमाशी कसा त्यातला तो मध काढते, फक्त सुगंध आपण घेतो, त्याची अवीट माधुर्य मधमाशा नेमके टिपतात आणि थेंब थेंब करून पोळ्यात साठवतात. मग आपण हे दृष्टिकोन काय घ्यायचा की हा जो परमेश्वर आहे तो सर्वत्र व्याप्त आहे. तो प पक्षी, प्राणी, कृमी, कीटक सर्वत्र झाडे, वेली, पशुपक्षी सगळ्यात जर सामावलेला आहे, आत्मस्वरूपाने स्थित आहे, तर हे आपण नुसतं ऐकतो, ते मधमाशी प्रवृत्तीने आपण दृष्टिकोन बदलून फक्त अनुभव कसा येईल ह्याकडं पाहायचं. ह्यासाठी आपण दृढ विश्वासाने साधना करायला पाहिजे, मनन चिंतन करायला हवं, आपल्या आत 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 वसणाऱ्या परमात्म्याला शांत चित्ताने पुन्हा पुन्हा पाहायला हवं.
अनुभव घ्यायला हवा. मन, बुद्धी, चित्त, अहंकार ह्या ज्या चित्ताच्या चार अवस्था सांगितल्या आहेत त्याच्या अतीत जाऊन अनुभव घ्यायला हवा. मधाचा आनंद चाखूनही संचय लोप झाल्यावर मधमाशी दुःखी होते, पण संतांना मात्र अंतरंगाचा अनुभव घेतल्यावर आनंदाची प्राप्ती होते. तो आनंद ते द्विगुणित करण्यात रममाण होतात. आणि असा आत्मामन आत्मानंद जो असतो तो त्यात जे रमलेले संत असतात ते फक्त त्याच्यातच रमत न रमता जगाला तो आनंद कसा देता येईल इकडं पाहतात. मग हे त्यांच्याकडनं आपण शिकायचं. हे अशा विचाराने आपण सोपं अपरिग्रह करू शकत नाही का? वेदवाक्यांवरच विश्वास ठेवायचा, भिवू नका. पण लगेच म्हणजे वेद वाचायला जायचं नाही आहे आपल्याला, पण जे वेदात आलं आहे, जे संतांनी सांगितलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवायला काय हरकत आहे. अगदी श्रीजी श्रींनीसुद्धा वेदांचं सार सांगितलं की फक्त अग्निहोत्र करा, फक्त दान द्या, फक्त तप करा. थोडं कर्म तर माणूस करतच असतो आणि ते कर्म स्वच सोडून करा आणि स्वाध्याय करा. मग ह्या गोष्टी आपल्याला करणं अवघड आहे का? ज्यावेळी आपण रोज अग्निहोत्र करतो त्या आहुतीच्या नंतर शांत चित्ताने ज्या ज्योतीचं दर्शन घ्यायचं, त्यापासून जो मिळणारा आहे तो मिळणारा आनंद आहे तो प्रत्यक्ष परमात्म्याचं दर्शन झाल्याचा आनंद असतो. याची अनुभूती रोज आपण घेऊ शकतोय. मग फुलातून मध, देहातून आत्मा, वेदातून यज्ञ आणि यज्ञातून ईश्वर, ही सगळे काय झाले तर आनंदाचे वेगवेगळे आयाम आहेत. तर ह्या आयामांचं परत आपण जर जाऊ शकतोय वेदाज्ञेनी तर का जायचं नाही? आजच्या या रेडीमेड म्हणजे झटपट प्राप्त करण्याच्या युगात अग्निहोत्र एक सहज परमानंद प्राप्त करून देणार आहे समजायला काय हरकत आहे? कोणीही अगदी अतिसामान्य माणूस पण दत्तांप्रमाणे मधमाशीला गुरु करू शकतो, सदैव परमानंदात स्थिर राहू शकतो. पण फक्त आज मात्र गरज कशाची आहे तर दृष्टिकोन बदलायचे, नवीन विचार स्वीकारायचे आणि मग हक्काच्या आनंदाला लयलूट लुटण्याची. तो आपलाच आहे, तो आपण कधीही लुटू शकतो. धन्य दत्तगुरू आणि धन्य त्यांची गुरु परंपरा. नमस्कार.